Hi friends, Delish Marathi किचनमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक ड्रायफ्रूट पावडर बनवणार आहोत. हे आपल्या बाळासाठी खूप उपयोगी आहे. Protein rich powder आहे. ब्रेन डेव्हलपमेंटसाठी याचा उपयोग होणार आहे. बाळाची रोगप्रतिकारशक्ती वाढणार आहे. बाळाचं वजन व्यवस्थित वाढणार आहे. चला बघूया आपण ही ड्रायफ्रूट पावडर कशी बनवायची. इथे मी सहा वेलदोडे सोलून घेतलेले आहेत. खडीसाखर आहे पन्नास ग्रॅम आणि जायफळ खिसून घेतलेला आहे अर्धा चमचा. इथं मी पिस्ता घेतलेला आहे पन्नास ग्रॅम, भोपळा बी आहे पन्नास ग्रॅम, अक्रोड आहे पन्नास ग्रॅम, खारीक पावडर आहे पन्नास ग्रॅम, सूर्यफूल बी आहे पन्नास ग्रॅम आणि तीन चमचे तीळ घेतलेला आहे. मखाने घेतलेले आहेत आपण पन्नास ग्रॅम. फुटाण्याची डाळ घेतलेली आहे आपण शंभर ग्रॅम. परत काजू घेतलेले आहेत शंभर ग्रॅम, बदाम शंभर ग्रॅम घेतलेले आहेत आणि शेंगदाणे शंभर ग्रॅम. सगळ्यात आधी आपण मखाने भाजून घेऊ. मखाने मऊ पडलेले असतात. आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करण्यासाठी हे थोडेसे भाजून घेतले तर कुरकुरीत होतील आणि आपल्याला बारीक करण्यासाठी सोपं जाईल. हे बघा, आत्ता मखाने असे मऊ पडलेले आहेत. आपण भाजून घेतल्यावर हे छान कुरकुरीत होतील. दोन मिनिट आपण मीडियम फ्लेमवरती मखाने परतलेले आहेत. आता मखाने छान कुरकुरीत झालेले आहेत. आपण चेक करूया. हे बघा, मऊ पडलेला मखाना अगदी कुरकुरीत झालेला आहे. आता आपण मखाने बाजूला काढून घेऊ. आपण एक एक जिन्नस भाजून घेऊ. सगळ्यात आधी शेंगदाणे आणि त्याबरोबरच आपण बदाम भाजून घेणार आहोत. बदाम आणि शेंगदाण्यासाठी सगळ्यात जास्त वेळ लागतो भाजण्यासाठी, म्हणून सुरुवातीला आपण हे दोन्ही टाकलेले आहे. गॅसची फ्लेम मीडियम लो ठेवा. छान खरपूस भाजून घेऊयात आपण. शेंगदाण्याचं कवर निघत आहे, म्हणजे शेंगदाणे भाजलेले आहेत. आता आपण यामध्ये अक्रोड घालून घेऊ. अक्रोड छान परतून घेऊ.
अक्रोड आपण छानपैकी परतलेला आहे. आता आपण यामध्ये पिस्ता घालून घेऊ. पिस्ताही परतून घेऊ. पिस्ता आपण एक मिनिटासाठी परतलेला आहे. आता आपण ह्यामध्ये काजू घालून घेऊ. तुम्ही जर अख्खा काजू घेतला असेल तर पिस्ताबरोबरच ॲड केला तर चालेल. मी काजू पाकळी घेतलेली आहे, त्यामुळं पिस्ता नंतर एक दोन मिनिटांनी ॲड करत आहे. काजू पाकळी टाकल्यानंतर दोन मिनिटं परतलेला आहे. आता आपण यामध्ये भोपळा बी आणि सूर्यफूल बी घालून परतून घेऊ. फुल बी आणि भोपळा बी आपण छान परतून घेतलेला आहे. आता आपण फुटाण्याची डाळ ॲड करणार आहोत. फुटाण्याची डाळ ऑलरेडी भाजलेली असते, त्यामुळं त्याला इतकं भाजणं काही गरजेचं नाही आहे, म्हणून मी हे शेवटी ॲड करत आहे. आता आपण तीळ ॲड करणार आहोत. तीळ ॲड केल्यानंतर गॅस बंद करा, छान मिक्स करून घ्या. गॅस बंद करून हे मिक्सचर थंड करण्यासाठी ठेवून द्या. हे बघा, मिक्सचर आपलं छान थंड झालेलं आहे आणि सगळे जिन्नस कुरकुरीत भाजलेले आहेत. तुम्ही चेक करू शकता, सगळं छान भाजून झालेलं आहे. हे बघा, मखानेही मस्त कुरकुरीत झालेले आहेत, शेंगदाणेही छान भाजलेले आहेत. आता आपण हे मिक्सचर बारीक कसं करायचं ते बघून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खडीसाखर, वेलचीचे दाणे, जायफळ पावडर, परत खारीक पावडर आणि आपण मगाशी जे भाजून ठेवलेले होते ते थंड झालेले ड्रायफ्रूट्स थोडेसे अगदी, हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. ही बघा, छान पावडर झालेली आहे. सगळे वेलचीचे दाणे मस्त बारीक झालेले आहेत. जर तुम्ही डायरेक्ट ड्रायफ्रूटच्या मिक्सचरमध्ये हे जर वेलचीचे दाणे टाकले असते तर हे एवढे बारीक होणार नाहीत. आता आपण बाकीचे ड्रायफ्रूट्स बारीक करून घेऊ आणि आपण आधी केलेल्या खारीक आणि खडीसाखरच्या पावडरमध्ये मिक्स करून घेऊ.
सगळे ड्रायफ्रूट्स आपण बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण ह्या चाळणीतून ही पावडर चाळून घेऊ. जर काही मोठे तुकडे राहिले असतील तर हे चाळणीत वर येतील. प्लस खारीक पावडर आणि खडीसाखर ही व्यवस्थित मिक्स होऊन जाईल आणि आपला वेलची आणि जायफळचा फ्लेवरही सगळ्याला लागून जाईल. ठीक आहे, आता आपण हे चाळून घेऊ. तुम्ही बघू शकता थोडे बारीक तुकडे वरती येत आहेत. हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आपली ड्रायफ्रूटची पावडर रेडी आहे. ही पावडर एअरटाईट डब्यामध्ये फ्रीजमध्ये दोन महिन्यासाठी व्यवस्थित टिकते. आपल्या बाळाला नक्की दुधातून रोज एक चमचा प्यायला द्या. माझी रेसिपी बघितल्याबद्दल thank you.